रेल्वे रुळावरून येतोय आता आम्ही. खूप लांब आहे रेल्वे, दिसत पण नाही मला. किती घाबरता, पळा पळा, या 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 या, पळा पळा पळा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार रविवार एकवीस एप्रिलचा सकाळचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. लग्नाच्या दिवशीचा सकाळी मी शूट केलेला. तर आजचा व्हिडिओ पण खूप छान आहे, नक्की स्किप न करता संपूर्ण बघा.
सर्व आवरून झालंय आमचं, आंघोळी झालंय. रात्री आम्ही इथेच टेरेसवरती झोपलो होतो आणि आता चाललोय खाली, सर्वजण चहा घ्यायचा आहे. चला.
नंतर cooler.
Hi hello good morning. चला.
गुड मॉर्निंग करताय आमच्या आत्या सर्वांना.
Good morning, bye bye bye.
Hi hello good morning. चला चहा घ्यायला सर्वजण युट्यूब फॅमिली
चला नाश्ता.
चला,
चला.
घेतला का चहा सर्वांनी? मी पण घेते आता चहा. घेतला चहा, बिस्किट खाल्लं. अरे गोल्डचं बिस्किट.
सकाळचे साडेआठ वाजले होते. सर्वांनी चहा आणि बिस्किट खाल्लं आणि त्यानंतर अर्ध्या तासांनी नाश्ता येणार होता, तर नाश्ता रेडीच झालेला होता. सर्वजण आता इथे नाश्ता करण्यासाठीच बसलेले आणि नाश्त्यासाठी ना छान अशी मस्त कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली, त्याच्यासोबत आहे ना चटणी पण होती आणि मेदूवडे होते. तर मेदूवडे खूप भारी होते, एकदम मस्त असे क्रिस्पी होते बाहेरून, आतून एकदम सॉफ्ट आणि त्यासोबत आहे ना छान मस्त आंबट गोड तिखट असं सांबर. नाश्त्याचे सर्वच पदार्थ एक नंबर होते, कुठेच नाव ठेवायला जागा नव्हती. आणि ह्या लॉन्समधलं जेवण पण खूप छान होतं, स्वच्छताही तेवढीच होती आणि पाणीसुद्धा फिल्टरचं म्हणजे जारचं होतं, एकदम थंडगार. मुलीकडच्या फॅमिलीने खूप छान पद्धतीमध्ये सर्व काही सोय केलेली होती लॉन्समध्ये, सर्व वेळोवेळी आम्हाला भेटत होतं. माझी आवडती बर्फी मैदा आणि खोबऱ्याची खूप छान होती. तर आम्ही सर्वजण आता नाश्ता करायला बसलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्व आमची फॅमिलीच दिसते. मुलीकडची फॅमिली काही आलेली नव्हती, कारण ते जवळचं घर आहे त्यांचं लॉन्सपासून, तर ते सर्वजण घरीच होते आणि ते पण येणार होते नाश्त्यासाठी, पण आत्ता नव्हते आले, तर ते येतील थोड्या वेळाने. सर्वांचा छान पोटभरीचा नाश्ता झाला आणि आता सर्वजण लॉन्सच्या बाहेर आलेले आहे. काहीतरी चर्चा चालू आहे, कारण सकाळचे साडेनऊ वाजले आणि दिवसभर काय करायचं त्यावरती सर्वजण चर्चा करताय. तर एखाद्या छानशा पॉईंटवरती जाऊन ये ना फिरून येऊ असं चाललंय सर्वांचं. तर आता आम्ही सर्वजण पायी पायीच चाललोय, उन्हामध्ये चांगलं कडाक्याचं ऊन लागतंय.
पट चला.
अहो खूप लांब आहे रेल्वे, तुम्ही खूप घाबरताय. रेल्वे रुळावरून येतोय आता आम्ही. खूप लांब आहे रेल्वे, दिसत पण नाही मला. किती घाबरताय, पळा पळा या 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 पळा पळा पळा. आले का तुम्ही? हा चला आता. आम्ही आता सर्वजण चाललोय बस स्टँड वरती मंगलग्रह मंदिराला. मंदिराकडेच ना, हो. मंगलग्रह मंदिर आहे ना, तिथे दर्शनासाठी चाललोय. खूप ऊन आहे वरती, पण चाललोय पायी पायी. नाश्ता केला आणि तिथून लगेच निघालो आणि तिथे गेल्यावर तुम्हाला सर्व दाखवेल मी. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
लॉन्सपासून ते बसस्टँडपर्यंत येईपर्यंत आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागला. इथे आल्यानंतर मग आम्ही बसमध्ये न बसता दोन फोर व्हीलर केल्या. तर एकामध्ये ना आम्ही सर्व लेडीज आणि आमच्यासोबत काही मुली मुलं पण होते छोटे छोटे, त्यांनाही घेतलं आणि एका फोर व्हीलरमध्ये सर्व काही पुरुष मंडळी येणार होते. तर अशा दोन फोर व्हीलर केल्या आम्ही.
काय उतरलो ग पार
बसून पण पाय दुखले.
मंगळ ग्रहावर.
चला चला
आता लांब जायचं आपल्या, चला.
चला.
नमस्ते नमस्ते. हे काय काय इथे
कुठे मंदिर? इकडे आहे का मंदिर?
मंगळ ग्रहाला सगळी युट्यूब फॅमिली, आम्ही आलो देवदर्शन करायला.
चला
इथनच ना, इथनच ना हो, एका आणि ठेवा ना ग.
अक्का हळूच उतरा.
यशवंत दुकान
पिशव्यांचं शॉप. खूप गरम होतंय, चेहऱ्यावर पाणी मारलं थोडस, हातपाय धुतले इथं.
बरं झालं. साड्या
तर हे मंदिर छान आहे. मी पहिल्यांदा आली इथे मंगळग्रहाच्या मंदिराला भेट द्यायला, म्हणजे दर्शन घ्यायलाच आली आहे. तर अशा प्रकारे
जिल्हा जळगाव धरणगावपासून तर हे मंदिर आहे ना अमळनेरला अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. इथे यायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागला. आता इथे आलोय आम्ही मंगळग्रह मंदिरामध्ये.
खूप छान परिसर आहे आतमध्ये, खूप मोठा कलश आहे इथे. आणि इकडे पण गरुड मूर्ती आहे, खूप छान आहे. इकडे गार्डन आहे इकडच्या साईडला. बरेच भाविक इथे आले, फोटोशूट करताय, दर्शन घेताय. आता इथून आतमध्ये जायचंय, जाण्याचा मार्ग मध्ये असं सावलीला आलं ना जरा बरं वाटतं. खूप मस्त आहे पण वातावरण एकदम छान आहे, फ्रेश वाटतंय. इकडच्या साईडला पण गार्डन आहे. चला ना, काही पुढे काही मागे, आणि सर्व पुरुष मंडळी आमच्या सोबत नाहीये, ते सर्वजण मागून येत आहे दुसऱ्या गाडीमध्ये. आम्ही सर्व लेडीज एका गाडीमध्ये पुढे निघून आलो. बारी आहे बारी, एवढी गर्दी नाहीये.
पाय पाय धुवून जायचं.
हम्म पायाला गार गार वाटतंय ना.
यशवई गरुड मासा केलाय.
माश्यातून पाणी, माश्यातून पाणी.
माशातून पाणी, माशातून पाणी प्यायचं.
प्यायचं नाही, पाय धुवायचंय. नानी म्हणताय प्यायचं.
विष्णू लक्ष्मी घ्या की तिकडं पाण्यात.
हा हा लक्ष्मी नारायण ना पाणी पाण्यामध्ये. आपण ना दर्शन घेतल्यावर सर्व बघू, फोटो काढू फोटो.
मंगळ ग्रह मंदिर हे अमळनेरमध्येच आहे आणि या ठिकाणी ना खूप लांबून लांबून भाविक येतात. तर या मंदिराचं शास्त्र बऱ्याच जणांना माहीत नसेल. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ असतो, मंगळाचा दोष असतो, काहींची लग्न जमत नाही, अडचण येतात, काही बाधा येतात, तर अशांसाठी ना इथे या मंदिरामध्ये येऊन पूजा हवन करतात आणि ते केल्यानंतर पत्रिकेतला दोष कमी होतो, मंगळ ग्रहाची शांती केली जाते असं म्हणतात. तर त्यासाठी सर्वजण इथे येत असतात. तर ज्यांना कोणाला अशा अडचणी असेल तर नक्कीच या मंदिराला येऊन भेट द्या.
वाटतंय
गंध पाय किती छान.
मी पण लावला, छान दिसतोय. पण लावला, छान दिसतोय गंध.
ते फोटो नको ना काढू वैष्णवी.
मंदिराच्या आसपासचा परिसर पण खूप छान प्रसन्न होता. आतमध्ये आल्यानंतर आहे ना एकदम गार थंडगार वाटायचं, कारण जिकडे तिकडे हिरवळीच दिसते. आसपास गार्डन पण होतं आणि पाणी पण होतं. लक्ष्मीनारायणाचा जोडा मस्त पाण्यामध्ये बसलेला आहे. तर त्या पाण्याच्या फवाऱ्यामुळे ना इथे ना उभं राहिल्यानंतर सुद्धा एकदम असं गारगार वाटत होतं. आम्हाला आहे ना तिथे जाता येत नव्हतं, कारण आतमध्ये ना प्रवेश बंद होता, त्यामुळे आम्ही असे लांबूनच फोटो काढले.
आमच्या फॅमिलीचा सर्वात आवडता छंद म्हणजे तो म्हणजे फोटोशूट करणे. इथे ना दोन छत्र्यांसारखं दिसतंय, तर सर्वच जण याच्या खाली उभे राहून फोटो काढत होते आणि मला आणि मिस्टरांना पण त्यांनी फोटो काढायला लावले, म्हणून आम्ही दोघे पण तिथं गेलो. एक छोटंसं बाळ, कोणाचा तरी मुलगा आहे, पण तो पण आलेला होता आमच्यामध्ये. तर छान मस्त आमचा हसी मजाक चालू होता आणि मस्तपैकी आम्ही इथे फोटोशूट केलं.
इकडे पहा तुम्ही. अहो तुम्ही इकडे पहा, तुम्ही पहा आता इकडे. इकडे बघा तुम्ही, तुम्ही इकडे बघा आणि तुम्ही त्यांच्याकडे बघा हो.
वर बाबा राव, राग आला का तुम्हाला? अहो, तुम्ही पाना. अक्काला सांगायला लागलाय कसं पा, काय खरं नाही. तुम्ही अहो, मध्ये जा ना मध्ये. अ लपाछपी नाही चालू आहे, लपू राहिले का काय ते समजत नाही.
दाजी तुम्ही छत्री द्या ना तिला, तुम्ही उचलून तिला छत्री द्या ना, असं करा.
नाही ते तुला चोरून पाहते, असं दाखवायचं आपल्याला.
नाही बरी अशीच बरी आटकून जाईल. ते म्हणते आटकून जाईल मध्ये.
चोरून चोरून पाहा बरं का आमच्या लेकीला.
खूप मजा आली, खूप हसले सर्वजण या छत्रीखाली फोटो काढताना. सर्वात शेवटी मग आम्ही ग्रुपमध्ये एक फोटो घेतला सर्वांचा.
आता आम्ही पुन्हा चाललोय गाडीकडे. छान मस्त दर्शन झाले सर्वांचं, फोटोशूट पण झाले सर्वांचं, मस्त कॉमेडी झाली आज फोटो काढताना, खूप हसलो.
आता दुपार झालेली होती, साडेबारा एक वाजत आलेले होते. सूर्य डोक्यावरती आला होता, बरंच कडाक्याचं ऊन लागत होतं. सर्वांना आता लॉन्सकडे जायचं होतं म्हणून गाडी तिथेच थांबलेली होती. तर आता गाडीमध्ये बसून डायरेक्ट आम्ही सर्वजण लॉन्सकडे जाणार. दुपारची वेळ होती ना, त्यामुळे सर्वांनाच खूप ऊन लागलं, गरम झालं होतं. आल्या आल्या तर सर्वांनी थंडगार पाणी घेतलं आणि इथे ना एक दोन ठिकाणी मोठी मोठी कूलर ठेवलेली होती. सर्वजण कूलर समोरच बसले चेअर टाकून, थोडा आराम केला. त्यानंतर मग छान मस्त जेवण केलं. आणि आता या ठिकाणी आमची दुसरी बस पण आलेली आहे. तर यामध्ये बरेच सिन्नरचे पाहुणे आलेले आहे, माझी सासरची काही फॅमिली आलेली आहे. लग्न रात्री आहे संध्याकाळी साडेसात वाजता, त्यामुळे मग बस दुपारी आली. हे पण माझे दीर आहे यतीश भाऊ, ते पण आले. तर माझी जाऊबाई नाही आली, कारण घरी ना त्यांची लहान लहान मुले आहेत, त्यामुळे ते एकटेच आले. आणि अजून एक दीर आलेले माझे मनीषाचे मिस्टर, ते पण बसलेले. आता सर्वजण बसतील, आराम करतील, जेवण करतील आणि त्यानंतर मग इथून पुढे संध्याकाळच्या लग्नाची सर्वजण तयारी पण करतील. आता या पुढचा व्हिडिओ लग्नाचा तो तुम्हाला उद्या येईल, तोही नक्की बघा. हा व्हिडिओ इथे संपवते, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.